गणेश विसर्जनासाठी प्रशासन सज्ज. शहरातील विविध भागात विसर्जन केंद्र आणि निर्माल्य संकलन. पोलीस प्रशासन, नगरपरिषद आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांसह घेतला आढावा. अनंत चतुर्थी श्री गणेश विसर्जन सोहळ्यासाठी मनमाड नगरपालिका व पोलीस प्रशासन यांची प्रशासकीय सज्जता युद्धपातळीवर सुरू आहे. श्रींच्या विसर्जनासाठी मनमाड शहराच्या विविध भागात चार ते पाच ठिकाणी तात्पुरती विसर्जन केंद्र तसेच निर्माल्य या संकलन केंद्र सुरू करण्यात येणार आहे. विसर्जनाचे मुख्य ठिकाण असलेल्या गणेश कुंडावर आवश्यक ती व्यवस्थाही करण्यात आली आहे. या एकूणच पार्श्वभूमीवर नगरपालिका आणि पोलीस प्रशासन व संबंधित अधिकाऱ्यांच्या पथकाने मिरवणूक मार्गासह विसर्जन स्थळाची पाहणी करून आवश्यक बाबींचा आढावा घेतला आहे. Awaaz N News Marathi, Manmad.